दादा एक प्रश्न होता शेतकऱ्यांचा जीव गेला गेल्यावर सरकारला जाग येते का दुर्दैवा शेतकऱ्याच्या शिकावी पडते काही किटेक नाशक पडते किती का शेतकऱ्या सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाऊ काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाऊ काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुर राहिले खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या बाप्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो कसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेता तुमच्या वडी तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो इतकं नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेलो तर लोक त्यांच्या वावर तर खूपच राबून घेते पण रोज बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती असं सरकारचं मत आहे पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिना पण तू आता किती अकरावी वार कुठून करणार घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का तू ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून काय आहे ही ज्या पद्धतीने बोलतील मी भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी हाचगीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची भारत म्हणजे ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ कापट